महिलांनो सावधान, गुरुवारी
देव धुणाऱ्यांनी एकदा नक्की हा व्हिडिओ पहा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. गुरुवारी देव धुवू नका, नाहीतर लक्ष्मी माता निघून जाते. उंबरठ्यावर हळदीचे लेपन म्हणजे लक्ष्मीला आमंत्रण. गुरुवारी तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे. अखंड लक्ष्मीचा गुप्त उपाय आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही कधी विचार केला आहे का, काही लोक कितीही संकटात असले तरी त्यांच्या घरात पैशाचं ओझं कमी होत नाही आणि काही लोक कितीही मेहनत केली तरी त्यांची आर्थिक अडचण ही काही सोडतच नाही. याचे उत्तर लपलं आहे गुरुवारच्या दिवशी तुळशीला अर्पण करा कच्चे दूध. गुरुवार हा फक्त एक दिवस नाही, तर तो आहे देवकृपेचं दार. या दिवशी श्री विष्णू आणि लक्ष्मी देवी दोघेही पृथ्वीवर भ्रमण करतात आणि जिथे त्यांना शुद्धता, भक्ती आणि तुळशीचा सुवास मिळतो तिथेच ते थांबतात आणि त्या घरात लक्ष्मीचा स्थायी वास होतो. हिंदू धर्मात प्रत्येक दिवस एखाद्या देवतेला समर्पित आहे, पण गुरुवार हा एकमेव दिवस आहे जो ज्ञान, श्रद्धा आणि समृद्धी या तिन्ही गोष्टींना जोडतो. गुरु म्हणजे बृहस्पती, देवांचा शिक्षक, तोच विष्णूचा प्रतिनिधी आहे. म्हणूनच गुरुवारी विष्णूंची आणि लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात स्थैर्य, बुद्धी आणि धन हे तिन्ही लागतात. गुरुवारी विष्णू पूजा कुर्यातम तोच विष्णूचा प्रतिनिधी आहे. म्हणूनच गुरुवारी विष्णूंची आणि लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात स्थैर्य, बुद्धी आणि धन हे तिन्ही लाभतात. गुरुवारी विष्णू पूजा कुर्यातम भक्त मनोहरम असं बृहस्पती पुराणात लिहिलं आहे. गुरुवार हा दिवस विष्णू आणि लक्ष्मी यांचा विवाह दिन मानला जातो. म्हणूनच या दिवशी त्यांच्या एकत्र पूजनाने नात्यात सौख्य, घरात लक्ष्मी आणि आयुष्यात प्रगती मिळते. विष्णू म्हणजे पालनकर्ता जो मानला जातो. आपल्याकडे अनेकांना वाटतं की गुरुवारी पूजा असल्यामुळे देवघर धुणं, पुसणं, साफ करणं शुभ असावं, पण हे अगदी उलट आहे. गुरुवार हा विष्णूंचा विश्रांतीचा दिवस आहे. या दिवशी तो योगनिद्रा अवस्थेत असतो आणि अशा वेळी देवघर धुणं म्हणजे देवांच्या निवासस्थानी व्यक्त व्यत्यय आणणं. देवघर म्हणजे घराची ऊर्जा केंद्र. ते दररोज स्वच्छ ठेवणं चांगलं आहे, पण गुरुवारी धुणं नाही, कारण त्या ऊर्जेचा प्रवाह स्थिर ठेवायचा असतो. तू जर गुरुवारी देवघर धुतलं तर ती ऊर्जा विस्कळीत होते आणि लक्ष्मी थोडा काळ त्या घरातून निघून जाते.
त्याऐवजी गुरुवारी फक्त देवघरात धूप, दीप आणि जलाने जल आणि तिलक लावला देवाच्या मूर्तींना तर तुळशीचे पान, हळ हळद कुंकू आणि पिवळे फूल अर्पण करावे, हेच पुरेसं असतं. गुरुवारी सकाळी स्नान केल्यानंतर घराच्या उंबरठ्यावर हळद आणि कुंकवाचं मिश्रण लावावं. हे का करायचं तर कारण उंबरठा हा घराचा संरक्षक बिंदू असतो. इथेच देवतांचा प्रवेश आणि नकारात्मक ऊर्जेचा अडथळा ठरतो. हळद म्हणजे शुभत्व, आरोग्य आणि स्थैर्य. कुंकू म्हणजे शक्ती, सौभाग्य आणि स्त्रीत्व. दोन्ही मिळून लक्ष्मीचे प्रतीक आहेत. गुरुवारी उंबरठ्यावर लेपन केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. हळदीचे लेपन हे जणू देवतेसाठी सोन्याचं दार उघडल्यासारखे आहे आणि लक्ष्मी देवी ती पाहून त्या घरात प्रवेश करते. हे लेपन करताना डाव्या हाताने नाही तर उजव्या हाताने म्हणजेच अनामिकेने हे लेपन लावावे आणि हा मंत्र म्हणावा. ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री महालक्ष्मी नमः. याचं कंपन घरभर पसरतं आणि लक्ष्मी स्थायी होते. तुळशीला कच्चे दूध का अर्पण करायचे? तुळस ही श्रीविष्णूंची अत्यंत प्रिय आहे. शास्त्रात म्हटले आहे, तुळसीपत्रविना तुळशीपूजा विष्णुपूजा न कार्यतम. म्हणजे तुळशीशिवाय पूजे विष्णूची पूजा अपूर्ण आहे. शपथ. जेव्हा आपण तुळशीला कच्चे दूध अर्पण करतो तेव्हा त्या दुधातील सत्वगुण ऊर्जा तुळशीच्या देवी कंपनाशी एकत्र होते. त्या कंपनामुळे तुम्हाला आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात धन धन आरोग्य आणि सुखाचे कंपन निर्माण होते. हे दूध तुळशीच्या मुळाशी हळूहळू ओतावे. तुळशीला दूध अर्पण करताना मनात म्हणावे, हे तुलसी माता, हे विष्णुपत्नी, आमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहावा. या क्षणी विश्वातील आर्थिक ऊर्जा प्रवाह तुमच्या घराशी जोडला जातो. हे विज्ञान आणि अध्यात्म दोन्ही सांगतो, जिथे सात्विकता आणि सकारात्मक ऊर्जा असते तिथे यश, पैसा आणि प्रगती आपोआप आकर्षित होते. गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्याने तुमचं मन शांत होतं, वातावरण शुद्ध होतं आणि मनात धनलक्ष्मीशी जोडलेली ऊर्जा साखळी निर्माण होते. ही प्रक्रिया मनाचा कंपन स्तर वाढवते आणि तेच कंपन स्तर तुला संधी, पैसा आणि नशीब आकर्षित करते. ज्या घरात तुळशीला दर गुरुवारी दूध अर्पण केलं जातं तिथे अपव्यय कमी होतो, वाद संपतात आणि घरात कायमच अन्नधान्य, वस्त्र यांची कमतरता राहत नाही.
जर गुरुवारी लक्ष्मीला स्थायी ठेवायचं असेल तर ही पाच कामे कधीही करू नयेत. त्यातील पहिलं म्हणजे देवघर धुणं, म्हणजे देवांच्या ऊर्जेला व्यत्यय येतो. दिवसांवर असं करणं शुभत्व कमी करते. दोन, कपडे किंवा केस धुणं. तीन, लोखंड किंवा काळ्या वस्तू विकत घेणे, याने लक्ष्मीचा प्रवाह थांबतो. चार, गुरुवारी घरात वाद घालणं किंवा राग व्यक्त व्यक्त करणं, विष्णू लक्ष्मी दोघेही दूर जातात. पाच, कच्चे दूध वाया घालवणे. कच्चे दूध अर्पण केल्यानंतर ते जमिनीवर टाकू नका. तुळशीच्या मुळाशी जावे याची काळजी घ्यावी. जर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी लक्ष्मीची कृपा मिळवायची असेल तर हा उपाय नक्की करा. सकाळी स्नानानंतर पिवळे वस्त्र परिधान करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुळशीचा कुंड ठेवा. एका तांब्यात किंवा भांड्यात थोडे कच्चे दूध, पिवळी फुले आणि हळदीचा चिमूट घाला. त्या मिश्रणाचा तुळशीच्या मुळाशी अर्पण करा. हे सर्व करताना मनात म्हणा, ओम नमो भगवते वासुदेवाय. हे अकरा वेळा म्हणा. यानंतर तुळशीची तीन पाने घेऊन विष्णूंच्या पायाजवळ ठेवा. हे केल्याने तुम्हाला लक्ष्मी विष्णू या दोघांची कृपा मिळेल. असे हजारो लोकांनी अनुभव घेतला आहे. ज्यांनी गुरुवारी हा छोटासा उपाय श्रद्धेने केला त्यांच्या आयुष्यात हळूहळू बदल जाणवेल. काहींचे कर्ज संपेल, काहींच्या व्यवसायात अचानक वाढ होईल आणि काहींच्या घरात सतत सुख आणि आनंदही वाढेल. हे चमत्कार नाहीत, हे आहेत ऊर्जेचे विज्ञान. विश्वात तुझे कंपन पाठवतोय तेच परत येतात. गुरुवारचा हा उपाय म्हणजे त्या कंपनांना श्रीमंतीशी जोडणारा आहे. लक्ष्मी मिळवणं एवढं अवघड नाही, पण तिला टिकवणे खूप कठीण आहे. ती फक्त त्या घरात राहते जिथे श्रद्धा, शुद्धता आणि शांती आहे. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही फक्त दहा मिनिटे वेळ काढला आणि तुळशीला दूध अर्पण केले तर, देवघरात दिवा लावला तर आणि घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन केले तर तुमच्या देवाच्या दरबारात एक सोन्याचा ठसा उमटेल. विश्व तुम्हाला बघतं आहे आणि मग या हळूहळू सगळं बदलायला लागतं. घरात पैशांचं ओझं वाढतं, मन शांत होतं आणि जीवनात स्थैर्य येते. गुरुवारचा दिवस लक्ष्मीला आवडतो. तुळशीला दूध अर्पण करणे म्हणजे विष्णूंना प्रेम व्यक्त करणं. या प्रेमातूनच निर्माण होते समृद्धी, सुख, सौख्य. म्हणून या गुरुवारी हे विसरू नका. तुळशीला कच्चे दूध अर्पण करा, उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा आणि मनापासून म्हणा, ओम श्रीम ह्रीम क्लीम श्री महालक्ष्मी नमः. लक्ष्मी तुमचं घर सोडून कधीही जाणार नाही. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला हाईप करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.
आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.